नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि माजीवाडा ग्रामपंचायतीचे सदस्य असलेल्या बळीभाई नैबाकर यांचं काल अल्पशा आजाराने ठाणे शहरातील ज्युपिटर रुग्णालयामध्ये दुःखद निधन झालं. मृत्यूसमयी त्यांचं वय ऐंशी वर्ष एवढं होतं. त्यांच्या पश्चात दोन मुलं, दोन मुली, सुना, नातवंड असा परिवार आहे. समाजकारण आणि राजकारण याची गल्लत न करता सामाजिक संस्थांमध्ये कायम अग्रेसर असणाऱ्या बळीभाई नैबाकर यांनी त्यांच्या सगळ्यांसमोर एक आगळावेगळा आदर्श ठेवला होता. त्यांच्या निधनाने ठाणे शहरातील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये शोककळा पसरली आहे. वर्तकनगर परिसरामध्ये बळीभाई नैबाकर यांनी अक्षरशः प्रति शिर्डी निर्माण केली. केवळ ठाणे शहरातनं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभरातनं या ठिकाणी भाविक साईंच्या दर्शनार्थ येत असत. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना सर्व प्रकारच्या सुखसुविधा मिळाव्यात या दृष्टिकोनातून बळीभाई नैबाकर हे कायम झटत असल्याचं चित्र या ठिकाणी बघायला मिळत होतं. साईंचे सच्चे भक्त म्हणून बळीभाई नैबाकर यांच्याकडे कायम बघितलं गेलं. या संपूर्ण मंदिर परिसराचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकास हे बळीभाई नैबाकर यांच्या दूरदृष्टीच्या माध्यमातून झालं असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. बळीभाई नैबाकर यांनी साई मंदिराचा वर्धापन दिन उत्सव सुरू केला. या वर्धापन दिन उत्सवाला पाच लाखपेक्षा जास्त भाविक दरवर्षी भेट देत असतात. ह्या सगळ्याचं नियोजन अतिशय काटेकोरपणे असावं याकडे बळीभाईंचं कायम लक्ष असायचं. नगरसेवक म्हणून सर्वसामान्य नागरिकांचे अनेक प्रश्न बळीभाई नैबाकर यांनी महानगरपालिकेमध्ये प्रभावीपणे मांडले. नागरिकांना आलेल्या प्रत्येक नागरिकाला मदत मिळावी या दृष्टिकोनातून बळीभाई नैबाकर हे कायम आग्रही असत. त्यामुळेच प्रचंड मोठा परिवार बळीभाई नैबाकर यांनी निर्माण केला होता. त्यांचं पार्थिव वर्तकनगर येथील साई मंदिरामध्ये दर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार संजय केळकर, आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेवक हनुमंत जगदाळे, हरी माळी, विक्रांत चव्हाण, राजू फाटक, भास्कर बेरीशेट्टी, छायाराव, विमल भोईर यांच्यासह सर्व पक्षीय नेते आणि कार्यकर्ते यावेळेस बळीभाईंच्या दर्शनार्थ उपस्थित होते. महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या ठाणे पालघर महिला अध्यक्षा ऋता आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये महिलांवर अत्याचारांमध्ये प्रचंड वाढ होत असल्याचा आरोप यावेळेस करण्यात आला. डायघर येथे एका मंदिरामध्ये एका महिलेवर तीन पुजाऱ्यांनी बलात्कार करून नंतर तिची हत्या केली. उरण येथे देखील एका महिलेवर अशाच पद्धतीने तिची अत्यंत निर्घृण हत्या करण्यात आली होती. गुन्हेगारांना पोलिसांची भीतीच राहिली नसल्याचा आरोप यावेळेस ऋता आव्हाड यांनी केला. यावेळेस त्यांच्या समवेत ठाणे शहर अध्यक्ष सुजाता घाग, कार्याध्यक्ष सुरेखाताई पाटील या देखील उपस्थित होत्या. यावेळेस महिलांनी राज्य सरकारच्या निषेधार्थ घोषणा देऊन हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवून आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. जर महिला संरक्षणाचं धोरण राबवता येत नसेल तर मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील ऋता आव्हाड यांनी केली.
रोज दर आठवड्याला असा काहीतरी एक विचित्र घटना घडते ज्याच्यामध्ये नुसतं म्हणजे शारीरिक अत्याचार कडून नाही थांबत आहेत लोक, कसला तरी सूड उगवल्यासारखं त्यांना मारल्याशिवाय गुन्हेगारांना म्हणजे काही मला वाटतं शांती मिळत नाही आहे. आणि ही जी एक मानसिकता आपल्या समाजात फोफावते ती खूपच वाईट आहे, आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी वाईट आहे. ह्याच्यावर खूप अभ्यास व्हायला हवा आहे की असा समाज का झाला आहे. पोलीस देखील बऱ्याचशा वेळेला खूपच संशयास्पद भूमिका निभावतात. हे आता मी मगाशी पण सांगितलं की अक्षताच्या नातेवाईकांनी सांगितलं त्यांना नीट माहिती दिली जात नाही आहे डायघर पोलीस स्टेशनकडून. त्याच्यामुळे जे काही आरोप आज पोलिसांवर होत आहेत ना ते खूप लाजिरवाणे आहेत. त्यामुळे आमची मागणी हीच असणार आहे, I am sure प्रत्येक आईची, प्रत्येक भावाची, प्रत्येक बापाची मागणी हीच असणार आहे की लवकरात लवकर ह्यांना शोधा आणि लवकरात लवकर त्यांना शासन करा, because justice delayed is justice denied.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल.
ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे महानगरपालिका आयोजित पर्यावरण स्नेही गणेश मूर्ती प्रदर्शनाला ठाणेकरांचा उदंड प्रतिसाद मिळाला. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करताना नागरिकांना पर्यावरण स्नेही गणेश मूर्ती तसंच सजावटीचं साहित्य उपलब्ध व्हावं यासाठी ठाणे महानगरपालिकेने आयोजित केलेल्या पर्यावरण स्नेही गणेश मूर्ती प्रदर्शनाला ठाणेकर नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक एकोणीस विष्णुनगर नौपाडा येथे आयोजित करण्यात आलेलं हे प्रदर्शन चार ऑगस्टपर्यंत खुलं राहणार आहे. खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते आणि आम आमदार श्री संजय केळकर यांच्या उपस्थितीमध्ये या प्रदर्शनाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. यावेळेस अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शाडू माती, लाल माती, गाईचे शेण, पुठ्ठ्याचा लगदा, शेतातील माती, झाडपाल्यापासून तयार करण्यात आलेल्या सुबक गणेश मूर्ती हे या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण आहे. या व्यतिरिक्त चटईपासून बनवलेली सजावटीचं साहित्य, पर्यावरणस्नेही मखर, कापडी मंडप, झालर, फायबरपासून तयार केलेली चलचित्र या प्रदर्शनामध्ये नागरिकांना खरेदी करण्यात येणार असून पंचवीस स्टॉल्स या ठिकाणी उभारण्यात आले आहेत. या प्रदर्शनात नागरिकांनी भेट देऊन हा उपक्रम यशस्वी करावा तसंच प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीचा वापर टाळून पर्यावरणस्नेही मूर्ती आणि सजावटीच्या साहित्याचा वापर करावा असं आवाहन महापालिकेने केलं आहे. ठाणे जिल्हा परिषदेच्या शाळांमधील गणित आणि विज्ञान विषयातील पदवीधर शिक्षकांना महिनाभरात पदोन्नती मिळेल या संदर्भात तातडीने कार्यवाही पूर्ण केली जाईल असं आश्वासन मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी सोमवारी दिले. या प्रश्नाबाबत आमदार निरंजन डावखरे यांनी पाठपुरावा केला होता. कोकण पदवीधर मतदारसंघातील आमदार निरंजन डावखरे आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्हा परिषदेच्या कार्यालयात बैठक घेण्यात आली. या बैठकीला शिक्षणाधिकारी बाळासाहेब राक्षे, उपशिक्षणाधिकारी कुंदा पंडित आदी मान्यवर उपस्थित होते. ठाणे जिल्ह्यातील गणित आणि विज्ञान विषयावरच्या शिक्षकांच्या पदोन्नतीचा प्रश्न तांत्रिक कारणांबरोबर विविध अडचणींमुळे दहा वर्षांपासून प्रलंबित होता. जागा रिक्त असूनही शिक्षकांना पदोन्नती मिळत नव्हती. या संदर्भात जिल्हा परिषदेकडे एकशे अठ्ठेचाळीस शिक्षकांच्या पदोन्नतीचा प्रस्ताव प्रलंबित होता. या प्रस्तावाला मंजुरी मिळवण्यासाठी आमदार निरंजन डावखरे यांनी पुढाकार घेतला.
काल झालेल्या बैठकीत विज्ञान आणि गणित पदवीधर शिक्षकांची तीन तीनशे चौदा पदं रिक्त असल्याचं स्पष्ट झालं. या पदावर सर्व तांत्रिक मुद्दे सोडवून पदोन्नती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार एकशे तीस शिक्षकांना पेसा क्षेत्रामध्ये पदोन्नती दिली जाणार आहे. तत्पूर्वी आमदार निरंजन डावखरे यांनी पालघर जिल्हा परिषदेने घेतलेल्या पदोन्नतीच्या निर्णयाकडे लक्ष वेधलं. त्यानुसार पदोन्नती मिळाल्यानंतरही त्याच ठिकाणी शिक्षक कार्यरत राहणार आहेत. त्याच धर्तीवर ठाणे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी प्राथमिक शिक्षकांकडून प्रशासनाला संपूर्ण सहकार्य केलं जाईल, अशी ग्वाही देखील आमदार डावखरे यांनी दिली आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.